सरोळीच्या सुशीला पाटील आणि ऐनापूरच्या ताराबाई कागवाडे यांचे मरणोत्तर नेत्रदान. नेत्रदान चळवळीत दुसऱ्यांदा एकाच दिवशी दोन नेत्रदानाची नोंद. सरोळीत तीन वर्षानंतर पुन्हा चळवळीला मिळाली गती.
गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यात सुरू असलेल्या नेत्रदान चळवळीत गुरुवारी एकाच दिवशी दोन महिलांचं मरणोत्तर नेत्रदान झालं. सरोळी तालुका आजरा येथील सुशीला दत्ताजी पाटील वय नव्वद आणि ऐनापूर तालुका गडहिंग्लज येथील ताराबाई कल्लाप्पा कागवाडे वय सदुसष्ट या दोघींचं नेत्रदान होऊन चळवळीला नवं बळ मिळालंय. सुशीला पाटील यांचं सकाळी अकराच्या सुमारास तर ताराबाई कागवाडे यांचं दुपारी अडीचच्या सुमारास निधन झालं. नातेवाईकांनी नेत्रदानाची इच्छा व्यक्त केल्यानंतर अंकुर आय बँकेच्या पथकानं सरोळी आणि ऐनापूर इथं जाऊन प्रक्रिया पूर्ण केली. विशेष म्हणजे सरोळी गावात गेल्या तीन वर्षात नेत्रदान झालं नव्हतं. सुशीला पाटील यांच्या नेत्रदानामुळे सरोळीत चौथं नेत्रदान झालं असून चळवळीला गती मिळाली आहे. ऐनापुरात ताराबाई कागवाडे यांचं चौदावं नेत्रदान ठरलं. यापूर्वी करंबळीचे पांडुरंग जाधव आणि आजऱ्याचे वसंत ढवळ यांचं एकाच दिवशी नेत्रदान झालं होतं. त्यानंतर दुसऱ्यांदा अशा प्रकारे एका दिवसात दोन नेत्रदान होऊन ही चळवळ आणखी बळकट झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.